नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1500 ते 5000, सरासरी 3300 रुपये. संगमनेर 1500 ते 5000, सरासरी 3250 रुपये. सटाणा 1000 ते 4785, सरासरी 4370 रुपये. सांगली 2000 ते 4000, सरासरी 3000 रुपये. मुंबई 2500 ते 4800, सरासरी 3650 रुपये. पारनेर 1500 ते 4900, सरासरी 4100 रुपये. पिंपळगाव बसवंत 2500 ते 5260, सरासरी 4600 रुपये. देवळा 1550 ते 5000, सरासरी 4675 रुपये. जुन्नर आळेफाटा 3100 ते 5010, सरासरी 4500 रुपये. सोलापूर 500 ते 5700, सरासरी 3000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.